एकदमच मध्ये येता पाहिजे.
Oh my God, इतना बड़ा!
तोंड नाही दाखवत, लाजतो तो.
ओ my God, जहरीला.
सर्कल मिलेगा, एक ट्रायंगल मिलेगा.
ओके, की क्या है, क्या बनाया?
मैडम वॉल आर्ट है.
वॉल आर्ट है, मस्त बनाया ये तो. ये इसका प्राइस क्या है?
येस मम्मा, एक कप तरी पाड.
दुसरी आहे पुदिना फ्लेवर. खूप आंबट आहे. MY LIFE MY FAMILY आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आम्ही आलेलो आहोत प्रभादेवीच्या जत्रेला आणि खूप क्राऊड आहे, कारण एक तर शुक्रवारचा दिवस आहे, म्हणजे देवीचा दिवस, त्यामुळे. आणि आज आहे जत्रेचा सेकंड लास्ट दिवस, 2 तारीख आहे, 3 तारखेला ही जत्रा संपणार आहे, त्यामुळे खूप क्राऊड आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला वेगवेगळे असे स्टॉल्स लागलेले आहेत आणि रस्त्याच्या मध्ये सुद्धा स्टॉल्स आहेत. तुम्ही बघू शकता पूर्ण क्राऊड आहे सगळीकडे. आणि आता तर ही स्टार्टिंग आहे, अजून मी पुढे जाणार आहे आणि पुढे तर खूप जास्त क्राऊड मिळणार आहे. पुढे आपण अजून काय काय आहे जत्रेमध्ये बघायला ते बघूया. आणि इथे मस्त मुलं मजा करतायत. तिथे लहान लहान मुलांची लहान लहान अशी भांडी आहेत, मस्त भांडी कुंडी. छोटे छोटे मिनी पिझ्झाज दिसत आहेत. खाण्याची सुरुवातच आहे ही जत्रेची. जत्रा दरवर्षीच भरत असते. इकडच्या जत्रेच्या आमच्या लहानपणीच्या खूप आठवणी आहेत. खूप लहानपणापासून आम्ही या जत्रेला व्हिजिट करतोच करतो, तर तीच मजा वाटते आहे. आणि जी क्राऊड आहे तो तुम्ही बघू शकता की छान वाटते जत्रेमध्ये आल्यानंतरला. आणि सगळे लहानपणीचे जे दिवस आहेत ते आठवत आहेत. त्याच्यानंतरला आता आपण तर पहिलं जाऊन प्रभादेवी आईचं दर्शन घेऊया. पहिलं बघूया की आधी गर्दी किती आहे ती. आता आपण मंदिराच्या जवळ आलेलो आहोत. इथे सगळं आपल्या मंदिराच्या जवळ ओटीचं सामान मिळत आहे.
मंदिरामध्ये खूप छान दर्शन झालं. तर लाईन बघितली, मी तुम्हाला दाखवली, खूप मोठी लाईन होती, पण ती अर्ध्या तासामध्ये लाईन मस्तपैकी गेली, रांग छानपैकी स्मूथमध्ये गेली आणि दर्शन आमचं झालेलं आहे. आणि आता ना पुन्हा एकदा जत्रेमध्ये जत्रेची मजा घ्यायला जाऊया.
चार लेअर.
की परिया चली अपने घर में फोटो निकलने. Hello fan mini mini
mini fan हवा तरी पोचते.
पोचते, मस्त लागते लागते.
लागते मला. मला पण दाखव.
50 रुपये फक्त.
कुठला? मला अशी आली पाहिजे होती.
कितीला आहेत? 350.
350.
तर गर्दी बघू शकता, गर्दी.
देखो मैडम, ऐसे भी वॉल आर्ट, एक इसका सर्किल मिलेगा, एक ट्रायंगल मिलेगा.
ओके, की क्या है, क्या बनाया?
मैडम वॉल आर्ट है.
वॉल आर्ट है, मस्त बनाया ये तो. ये इसका प्राइस क्या है?
मैडम एक स्क्वायर है मिलेगा, एक राउंड, एक ट्रायंगल, ज्योमेट्रिकल आर्ट बनाया है इसका.
ओके, 150 के दो, एक 80 का.
इसका प्राइस क्या है भैया?
50 का 4.
50 का 4. भैया 100 रुपये.
100 रुपये, 100 रुपये.
लहान मुलांचे आहेत.
चीज अच्छा है, क्वालिटी अच्छा है, पैटर्न अच्छा है, बहुत बेहतरीन चीज है.
चांदेरकर स्वीटचा खाजा जो माझा फेवरेट आहे आणि मी जाताना तो घेणार आहे. त्यानंतर पेठा पण दिसतोय इथे.
खाजा द्या ना मला. हे कसं? 90 रुपये पाव. 90. हे पाव किलो आहे. आलंवाला आहे का?
ओ my God, इतना बड़ा!
तोंड नाही दाखवायचा असतो तो.
ओ my God, जहरीला.
इंट्रोवर्ट.
ओ मैं तेरी दुश्मन. ए डसेल. ओ my God.
Uncle, uncle, ये कितने वाला है?
150.
मला एकच पाहिजे, दोन नको. ते बोल बघूया. मिश्रित. अरे येस येस मिश्रित येस.
आता एक बॉल मध्ये दोन. हा,
एक बॉल मध्ये दोन नाही पडणार काय?
येस मम्मा, एक कप तरी पाड.
नाईस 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 नाईस. पडणार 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 तोच.
मम्मा पडणार.
Swing swing.
अरे
इथे आता आम्ही आलेलो आहोत पाणीपुरी खायला आणि वेगवेगळ्या फ्लेवर जे आहेत इथे, ते इथे फ्लेवर बघू शकता. पुदिना, लसूण, राज काय हाजमा, लेमन, हा वेगवेगळ्या फ्लेवरच्या पाणीपुरी आणि लिंबू.
इथे वरती पण आहे. कुठला आहे?
मी खाते.
हा खा ना.
आणि फर्स्ट पाणीपुरी आहे tomato flavour.
Tomato, okay.
Tomato tomato.
मस्त फ्लेवर आहे, मस्त आहे. आणि पाणी गार आहे, त्यामुळे छान वाटतंय. कोणती? तू नंतर वेगळी प्लेट खा.
कुठलं आहे आता?
दुसरी आहे पुदिना फ्लेवर. खूप आंबट आहे, छान आहे. टोमॅटो मस्त होती. फर्स्ट नंबरला टोमॅटो आहे. पुऱ्या छान आहेत, पुऱ्या मस्त आहेत एकदम. तिसरी आलेली आहे लसूण. ऍक्च्युली ही खाल्लेली आहे मी, पण मला एवढी आवडत नाही. आता इकडची बघूया, कारण इकडच्या पुऱ्या खूप छान आहेत. खूप स्ट्रॉंग फ्लेवर आहे लसूणचा. ज्यांना लसूणची फ्लेवर आवडत असेल ना त्यांच्यासाठी छान आहे. माझ्यासाठी टोमॅटो फर्स्ट नंबर. तीन वेगवेगळ्या खाल्ल्या आता आहे त्या, तीन खाल्ल्या ना, तीन,
चार वेगळ्या खाल्ल्या ना? चार नाही, हा तीन तीन लिंबू पाच आहे.
हा तीन खाल्ल्या. आणि त्या डायजेस्ट करण्यासाठी हाजमा पाणीपुरी झाला. तरी सुद्धा एक नंबरला टोमॅटो, टोमॅटो मस्त आहे. लिंबू
हो हो.
लिंबू छान आहे. नॉर्मल पाणीपुरीचं तिखट पाणी असतं ना, तसं फ्लेवर आहे. मला सगळ्यात जास्त टोमॅटो आवडला, टोमॅटो जास्त आवडला. टोमॅटो मस्त होता. झालं ना? अजून आहे का टोमॅटो? या.
मिश्रित कसे वाटले? मिश्रित रिव्ह्यू. हो, मला नाही आवडत खाजा. हो, मला खाजा नाही आवडत, मी नाही खाणार आहे हा.
दीदी नेहमी अशीच बोलते आणि परत ती खातच असते.
नाही, मी खाजा नाही खात, मला नाही आवडत खाजा.
व्हिडिओ बंद आहे.
तर आमचं जत्रा फिरून झालेलं आहे, खूप छान झाली, मस्त जत्रा आहे. आम्ही जे पाळणे होते ना तिथे गेलेलो नाही, कारण खूप रश होती. आणि बाकी देवीचं दर्शन छान झालं. बाकीचे जत्रेमध्ये पूर्ण फिरून झालं, फक्त आम्ही पाळण्यांच्या इथे गेलो नाही कारण खूप जास्त गर्दी आहे. आणि आम्ही शुक्रवारी आलो, म्हणजे 2 तारखेला आलो. जत्रा 3 तारखेपर्यंत, पण एक दिवस एक्सटेंड केली, म्हणजे 4 तारखेपर्यंत, संडेपर्यंत आहे. जर व्हिडिओ लवकर आला तर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही रविवारपर्यंत येऊ शकता. आणि छान अशी पाणीपुरी खाली, फ्लेवर खूप छान होते. बाकी इतर असं खाल्लं नाही, काही छोटी मोठी खरेदी आम्ही केली. एकूण जत्रा काय आहे, जत्रेमध्ये काय काय आहे, हे सगळं काही मी या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर तुम्हाला हा आमचा जत्रेचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये नेक्स्ट टाईम. तोपर्यंत बाय.